नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बलात्कार म्हणजे काय असतो रे बाबा, हा प्रश्न त्या चिमुरडीला माहीत असेल का? किंवा आपल्यावर काय प्रसंग गुदरलाय याची तिला थोडीफार तरी कल्पना असेल का? नक्कीच नाही. खेळण्या बागडण्याचं वय, आपल्या शरीरामध्ये कुठले पार्ट आहेत, गुड टच म्हणजे काय, बॅड टच म्हणजे काय, हे सुद्धा ज्या लेकीला माहीत नाही तिच्यावर एका पशुसारख्या वृत्ती असलेल्या नराधमानं अत्याचार करावेत आणि त्याच्यानंतर तो कुठल्या तरी पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून जर का त्या पक्षाला धोपटण्या घालण्याचं काम आणि या घटनेवर राजकारण करण्याचं काम जर का राजकीय मंडळी करत असतील तर हे किती सडक्या मेंदूचे आहेत, किती सडक्या वृत्तीचे आहेत असा प्रश्न निर्माण होतो. कोलकात्याच्या एका हॉस्पिटलमध्ये छत्तीस तास सेवा बजावल्यानंतर एका महिला डॉक्टरवर अमानुषपणे अत्याचार होतात, गँगरेप होतो आणि तिची हत्या केली जाते. ही घटना ताजी असतानाच बदलापूर या ठिकाणी दोन चिमुरड्या मुली, ज्यांचं वय सुद्धा तीन साडेतीन वर्षापेक्षा जास्त नाही हो, त्या मुलींवर शाळेतलाच एक सेवक अक्षय शिंदे नावाचा हा अत्याचार करतो. आणि ती मुलगी जेव्हा सांगते आई वडिलांना किंवा तिच्या आजोबांना की माझ्या शूच्या जागेवर मुंग्या येत आहेत, त्यानंतर या गोष्टीचा उलगडा होतो. असे अनेक अत्याचार हे जवळच्या नात्यातल्या लोकांकडून होतात असं अनेक सर्वेमधून उघडकीस आलंय, पण त्यांच्यावर कारवाई कसलीच होत नाही. अक्षय शिंदे याला अटक झाली आहे. त्यानंतर बदलापूरवासियांचा जनक्षोभ हा रस्त्यावर पाहायला मिळाला. जो आरोपी आहे त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला आमच्या पद्धतीनं शिक्षा देऊ असं या जनक्षोभाचं म्हणणं आहे. काय चुकलं त्यांचं? अहो, ज्या चिमुरडीला हे जग सुद्धा अद्याप नीटसं कळालेलं नाही, शाळा म्हणजे काय, शिक्षक म्हणजे काय, सेवक म्हणजे काय, आपला कोण परका कोण हे सुद्धा जिला माहीत नाही, तिच्यावर जर का असा प्रसंग करण्याची हिंमत कोणी करत असेल तर अशा नरभक्षकाला अक्षरशः तुकडे तुकडे करून एखादं उदाहरण सेट केलं गेलं पाहिजे, पण हे कधीच होत नाही. आपल्याकडं लोकशाही मानली जाते आणि त्यामुळं लोकशाहीमध्ये शंभर अपराधी सुटले तरी चालेल, पण एखाद्या निरपराध्याला शिक्षा मिळता कामा नये एवढा कुचकामी कायदा आपल्याकडं आहे. धडधडीतपणे त्या दोन्ही लेकी बाळच म्हणा हवं आता, ते जर का सांगत असतील की आमच्यावर असा असा केलं गेलं आमच्यासोबत, तर मग अजून तपास, त्याचा कोर्टबाजी, हे प्रकरण कशासाठी पाहिजे? फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, नाही तर कुठेही चालवा, पण त्या आरोपीला असा काही धडा शिकवला गेला पाहिजे की पुन्हा कुणी हिंमत करणार नाही. म्हणजे जे आर जे कर मेडिकल कॉलेजमध्ये झालं हे सातत्यानं कुठं ना कुठं दर मिनिटाला दर तासाला देशात घडतंच, पण त्यावर प्रत्येक वेळी तेवढी कडक शिक्षा किंवा कडक ॲक्शन घेतली जातेच असं नाही. म्हणजे बलात्कार हा काय असतो असा जर का प्रश्न माझ्या मुलीनं मला जर का विचारला तर तिला उत्तर काय द्यायचं याचा विचार करूनच डोक्यात मुंग्या आल्यात. अक्षरशः बाप म्हणून स्वतःला कसं सावरावं असा आता प्रश्न पडलाय. म्हणजे एवढी वाईट जर का परिस्थिती असेल आणि माणूस जर का एवढा सैतानासारखा हैवानासारखा वागत असेल ना, तर त्याला जगण्याचा अधिकार नाहीये हे नक्की. आपला कायदा कितीही कडक असो किंवा कायद्यातल्या पळवाटा कितीही असो, पण त्या नरपशुला कडक शिक्षा होण्यासाठी आता कायद्यानं सुद्धा आपल्या डोळ्यावरची पट्टी काढावी आणि उघड्या डोळ्यांनी त्याला फासावर लटकवण्यासाठी प्रयत्न करावे. म्हणजे अक्षरशः ही घटना घडल्यानंतर काय बोलावं, काय सांगावं, कसं व्यक्त व्हावं, कसं रिॲक्ट व्हावं हेच कळत नाहीये. आपण कोणत्या जगात जगतोय? म्हणजे ठीक आहे, मोठी मुलगी असेल, वयात येणारी मुलगी असेल, वयात आलेली एखादी स्त्री असेल, तर तिला समाज सांगतो किंवा जर का तिचं वागण्यात जर का एखादा चुकीची गोष्ट दिसून आली तर त्यावर टीका टिप्पणी केली जाते. तीन वर्ष वय, किती हैवान असेल तो अक्षय शिंदे किंवा त्याची मानसिकता किती बिघडलेली असेल त्या नालायकाची, हे शब्दात वर्णन करता येण्यासारखं नाहीये.
नेहमी बलात्कार झाल्यानंतर जी कुणी विक्टीम असते, पीडिता असते, तिच्याबाबतच नको नको त्या शंका उपस्थित केल्या जातात, नको नको ती चर्चा केली जाते. तीच फालतू असेल, तीच कमी कपडे घालत असेल, तीच हसून खिदळून बोलत असेल, तिला सवयच आहे मुलांशी बोलण्याची, मुलांशी लगट करण्याची. एक ना अनेक प्रश्न आणि एक ना अनेक शंका तिच्या चारित्र्यावर घेतल्या जातात. अरे पण समाज याचा कधी विचार करणार आहे की नाही की स्त्री आणि पुरुष हे दोघंही समान आहे असं आपण एकीकडे म्हणतो आणि दुसरीकडं स्त्रीवर नको तेवढी बंधनं घालतो, मुलींवर नको तेवढी बंधनं घालतो. मुलींनी मोठ्याने हसायचं नाही, खिदळायचं नाही, मुलींनी पार्ट्यामध्ये जायचं नाही, मुलींनी कपडे कमी घालायचे नाही, मुलींनी जास्त वेळ बाहेर फिरायचं नाही, सातच्या आत घरात मुलींनी यायचं. का बरं हे नियम मुलांना का नाहीत, पुरुषांना का नाहीत? तो स्वतःचं रक्षण करू शकतो असा एक समज आहे. पण हाच पुरुष आपल्या लिंगपिसाट वृत्तीमुळं आपल्याच वयातील किंवा आपल्यापेक्षा लहान वयातील किंवा मोठ्या वयातील स्त्रीला उपभोगण्याची वस्तू म्हणून जेव्हा पाहतो ना, तेव्हा त्याला कुठलीच दयामाया दाखवणं हे चुकीचं आहे. जागेवर शिरकाण केलं गेलं पाहिजे अशा लोकांचं. भलेही त्याचा तपास, तो दोषी आहे निर्दोष आहे हा नंतरचा पार्ट आहे, पण असं जर का कुठं होत असेल ना आणि त्याच्यावर जर का संबंधित पीडिता जर का हे सगळं सांगत असेल किंवा हे धडधडीत डोळ्यांनी दिसत असेल ना, तर कशासाठी कोर्ट पाहिजे, कशासाठी तपास, असा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये सेवा देणाऱ्या एका डॉक्टरच्या बाबतीत दुर्दैवी घटना घडल्यानंतर देशामध्ये त्याचा आक्रोश पाहायला मिळाला. ठिकठिकाणचे डॉक्टर्स, डॉक्टरचा स्टाफ हा रस्त्यावर उतरला. सर्वसामान्य माणसाची देखील त्याला सहानुभूती होती, त्याला पाठिंबा होता. आणि ही घटना घडून गेल्यानंतर अवघ्या चार पाच दिवसात, आठवडाभरात जर का बदलापूरमध्ये पुन्हा तशीच घटना घडणार असेल, पुण्यात जर का असाच प्रकार उघडकीस येणार असेल, तर लोक किती नीच वृत्तीची आहेत, किती सडक्या मेंदूची आहेत हे लक्षात येतं. बरं, एवढं सगळं झालं, एवढं सगळं झाल्यानंतर दोन मुली या पीडित आहेत, त्यांच्यावर अत्याचार झालेले आहेत, त्या मुलींची समजूत घालून जो आरोपी आहे त्याला कडक शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करण्याऐवजी जर का आपल्या राज्यातील राजकीय मंडळी, राजकीय पक्षाचे नेते हे जर का एकमेकाची उणीदुनी काढण्यात धन्यता मानणार असतील तर त्यांच्यापुढं अक्षरशः साष्टांग दंडवत घालावा असं वाटतं.
म्हणजे देवेंद्र फडणवीसांकडे गृह मंत्रालय आहे म्हणून त्यांना टार्गेट करण्यासाठी एक मुद्दा सापडला, अशा आविर्भावात आणि अशा आनंदात त्यांचे विरोधक बोलतायत. देवेंद्र फडणवीस नसते आणि इतर कुणी गृहमंत्री असता किंवा महायुतीच्या ऐवजी महाविकास आघाडीचं सरकार असतं आणि अशी घटना घडली असती तर अशाच पद्धतीने टीका टिप्पणी केली गेली, सहन झाली असती का? निश्चितच नाही. निदान अशा प्रकरणामध्ये म्हणजे लोकांचा किंवा विरोधकांचा, राजकीय मंडळींची जी बुद्धी आहे ती किती भ्रष्ट झालेली आहे हे देशावर जेव्हा हल्ला झाला होता सव्वीस अकराचा तेव्हा देखील अशाच पद्धतीनं टीका टिप्पणी केल्याचं केल्याचं पाहायला मिळालं. अक्षरशः म्हणजे जे अतिरेकी पाकिस्तानी आहेत त्यातला एक जिवंत पकडला गेलेला अतिरेकी, त्यांनी सगळ्या तो कुठं राहतो त्याचे सगळे तपासणी झाल्यानंतर देखील आपल्या संसदेमध्ये काही राजकीय मंडळींच्या तोंडातून त्याची पाठराखण करणारे किंवा भलामण करणारी वक्तव्य ऐकायला मिळाली. ही जी कोणी राजकीय मंडळी आहेत ना, जी अशा घटनेनंतर त्याचं राजकारण करतात ना, त्यांना पुन्हा कधीच लोकांनी एक मत सुद्धा दिलं नाही पाहिजे. लोकांच्या हातात एक जी ताकद आहे ना मताची, त्या मताच्या ताकदीतून अशा लोकांना राजकारणातून कायमस्वरूपी हद्दपार केलं गेलं पाहिजे. तुम्हाला असंही वाटेल की आज देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत म्हणून आम्ही हे बोलतो, बिलकुल नाही. देवेंद्र फडणवीस असोत किंवा महाविकास आघाडीचा एखादा मंत्री असो, गृह मंत्रालयाचा त्या आरोपीला पकडल्यानंतर त्याला शिक्षा व्हावी यासाठीचा जर का प्रयत्न असेल किंवा देवेंद्र फडणवीसांच्या पक्षाचा म्हणजेच भारतीय जनता पक्षाचा जर का तो पदाधिकारी असेल तर भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल किंवा इतर कुठलाही पक्ष असेल, कुठलाही पक्ष हा काय ट्रेनिंग देतो का की तुम्ही एखाद्या स्त्रीवर अत्याचार कसे करायचे, बलात्कार कसे करायचे, किंवा तो अशा कुठल्या पद्धतीला, अशा वृत्तीला पाठबळ देतो का? निश्चितच नाही. मग हे माहीत असताना सुद्धा आपल्याकडले सुजान म्हणून घेणारे जे राजकीय पक्षाचे पुढारी आहेत ते एखाद्याच्या चारित्र्यावर किंवा एखाद्याच्या कर्तृत्वावर अशा पद्धतीनं डाग लावण्याचं काम कसं करू शकतात? घटना जी घडली आहे ना ती एवढी माणुसकीला काळीमा फासणारी आहे की त्या आरोपीला कठोर शिक्षा कशी होईल यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले गेले पाहिजे. पण हे होताना दिसत नाही. एखाद्या ठिकाणी बॉम्बब्लास्ट झाला, एखाद्या ठिकाणी जर का दुर्दैवी घटना घडली, एखाद्या ठिकाणी अत्याचार झाला तर आरोपीचं कुठल्या पक्षाशी लागेबांधे आहेत, आरोपी हा कोणत्या दहशतवादी संघटनेशी रिलेटेड आहे, तो कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या धर्माचा आहे, याची शोध घेतला जातो आणि त्यावरून राजकारण केलं जातं. मानसिकताच म्हणजे हे काही फक्त महाविकास आघाडीमधल्याच पक्षांकडून केलं जातं असं नाही, हे सगळ्यांकडूनच केलं जातं. म्हणजे एखादा जर का व्यक्ती जो गुन्हेगारी प्रवृत्तीचा असेल तो जर का एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्याबरोबर जर का पाहायला मिळाला तर लगेच त्याचा वापर निवडणुकीमध्ये त्या राजकीय नेत्याचं चारित्र्य हनन करण्यासाठी केला जातो. म्हणजे आपल्याकडले राजकीय नेते हे प्रगल्भ कधी होणार आहेत असा प्रश्न देखील या निमित्तानं पडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या शाळेमध्ये ही घटना घडली ना त्याला ज्ञान मंदिर म्हणतात. पण ही ज्ञान मंदिरं खरोखरच तेवढी सुरक्षित आहेत का हो? ते कुठल्याही तालुक्याच्या ग्रामीण भागातल्या वाडी वस्तीतल्या किंवा शहरातल्या शाळेची जर का अवस्था बघितली ना तर एवढी वाईट आहे की एका एका शाळेमध्ये हजार हजार विद्यार्थी कोंबले जातात. प्रवेश देताना काही मर्यादा शासनाने घालून दिल्या. एका वर्गामध्ये किती विद्यार्थी किती विद्यार्थिनी असावेत याचंही काही गणित आहे, पण हे पाळलं जातं का? बिलकुल नाही. आणि हे न पाळणारे किंवा नियम धाब्यावर बसवणारे कोण आहेत तर राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत, राजकीय पक्षाचे पुढारी आहेत, संस्था चालक आहेत आणि त्यांना सहकार्य करणारे कोण आहेत तर सगळे ब्युरोक्रॅट्स आहेत. म्हणजे जर का सरकारनं एखादा कायदा केला तर त्यातून पळवाटा कशा काढायच्या हे ब्युरोक्रॅट्सच सांगतात. आजच्या घडीला ज्या काही शिक्षण मंत्रालयामार्फत किंवा शिक्षण खात्यामार्फत अनुदानित असोत, विना अनुदानित असोत किंवा खाजगी असोत, ज्या शाळांना परवानगी दिली जाते ना ती परवानगी कशा पद्धतीनं झाल्या दिली जाते, त्या शाळांमध्ये नेमकं चाललंय काय, मुलींची जर का शाळा असेल किंवा इंग्रजी जर का शाळा असेल तर त्या शाळेला काही बंधन आहेत, त्या ठिकाणी स्टाफ कोणता असावा, तो स्टाफ किती एज्युकेटेड असावा, विद्यार्थी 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 किंवा विद्यार्थिनींवर संस्कार करणारे शिक्षक कसे असावे, या सगळ्याच्या रूल्स अँड रेग्युलेशन्स ठरलेले आहेत. पण हे कोणी पाळतं का? बिलकुल नाही. आणि त्यामुळंच अक्षय शिंदेसारखे नराधम हे या लूप होल्सचा किंवा पळवाटांचा फायदा घेऊन शाळेमध्ये जॉईन होतात आणि नको ते कुकर्म करतात. अशा हरामखोरांना जागीच ठेचलं पाहिजे. म्हणजे अक्षरशः तुम्ही असं म्हणाल की आज माझी भाषा काय एवढी तिखट आहे किंवा काही अपशब्द येतात, पण नाईलाज आहे. म्हणजे अक्षरशः डोक्यात मुंग्या नाही, डोकं बंद पडायची वेळ आली. तीन वर्षाच्या एखाद्या कोवळ्या उमलणाऱ्या कळीवर जर का अशा पद्धतीनं अत्याचार केले जात असतील आणि त्यावरून जर का राजकारण होणार असेल ना तर खरोखर म्हणजे या राजकारणी लोकांना चौकात उभा करून बुटाने मारायला पाहिजे.
म्हणजे जी घटना घडली आहे, जी पीडिता आहे, तिच्या घरच्यांची मानसिकता काय असेल, आपण त्या घटनेवरून जे काही राजकारण करण्याचा प्रयत्न करतोय त्यामुळं आपला स्तर किती खालावतो आहे याचा सुद्धा ही विचार राजकारणी मंडळी करताना दिसून येत नाही. अक्षरशः लाज आणणारी गोष्ट आहे. लाज हा शब्द सुद्धा कमी पडावा. म्हणजे अक्षय शिंदेनी जे केलं ना, तर त्या कृत्याला बाजूला करून किंवा त्याच्या कुकर्माला बाजूला करून त्यावर जो काही वनवा पेटला आहे त्या वनव्याच्या आधारावर आपल्या राजकीय पोळ्या भाजून घेण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत, जे कोलकात्यात सुद्धा सुरू आहे. म्हणजे कोलकात्यात त्या डॉक्टर महिलेवर किंवा स्त्रीवर अत्याचार झाल्यानंतर त्या ठिकाणी आंदोलन करणाऱ्या डॉक्टरांना हटवण्यासाठी काही राजकीय पक्षाचे मंडळी किंवा गुंड हे त्या ठिकाणी पोहोचले. त्या दवाखान्याची नासधूस करण्यात आली, तिथले पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला. आणि सगळ्यात कडी म्हणजे तिथल्या ज्या काही मुख्यमंत्री आहेत त्या स्वतः स्त्री आहेत, त्यांनी हे वाम आणि रामचे कार्यकर्ते होते असा एक आरोप केला. म्हणजे कुठल्याही गोष्टीत आपल्याकडले राजकारणी मंडळी हे राजकारण बघतात. मेलेल्या मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणारी ही जी जमात आहे ना, ही जमात अगोदर नीट करावी लागेल. आणि या जमातीला नीट केल्याशिवाय जो कायदा आहे ना त्यामध्ये देखील सुधारणा करता येणार नाही. म्हणजे कधी कधी असं वाटतं की ही जी काही घटना घडतात आणि त्यानंतर जे काही मीडिया रिपोर्ट्स किंवा त्यावरच्या चर्चा किंवा पॅनलिस्ट आणि त्यावर जे आरोप प्रत्यारोप करतात ना, या सगळ्या लोकांनाच बॅन केलं पाहिजे. आरोपी आणि पीडिता या दोघांच्याच वर फोकस करून न्यायपालिकेनं सुद्धा न्याय देताना काही गोष्टी या यापुढे होणार नाहीत यासाठी कडक ॲक्शन घेणं हे अपेक्षित आहे, पण तसं होताना दिसत नाही. अक्षय शिंदेच्या प्रकरणात देखील बदलापूरच्या घटनेनंतर हेच होईल. अक्षय शिंदे हा इनोसंट आहे किंवा अक्षय शिंदे हा फलाण्या पक्षाचा होता किंवा तो नशेत होता किंवा त्यांनी अजून काही घेतलेलं होतं, तो तिथं नव्हताच असंही सांगितलं जाऊ शकतं, असेही जावई शोध लावले जाऊ शकतात. त्याच्यासाठी एकाही वकिलानं वकीलपत्र न घेता त्याला कठोर शिक्षा व्हावी यासाठीच गरज पडल्यास कायद्यात बदल करायची गरज जर का वाटली तर तसे बदल कायदे मंडळाने करावेत आणि अक्षय शिंदेसारख्या नराधमांना जबर शिक्षा व्हावी, किंबहुना त्याला फासावर लटकवलं जावं, तरच ही जी तीन साडेतीन वर्षाची चिमुरडी आहे ना तिच्या प्रश्नाचं उत्तर देता येईल की बलात्कार म्हणजे काय असतो रे बाबा. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.